पैठण तालुक्यातील नवगाव ग्रामपंचायत हद्दीतील तुळजापूर येथील सरकारी व गायरान जमिनीवर 1978 पासून वास्तव्यात असलेल्या गरीब, दारिद्र्य रेषेखालील घरणग्रस्त व पूरग्रस्त नागरिकांना कायमस्वरूपी घरांचा हक्क मिळावा यासाठी गावकऱ्यांसाठी पैठण तहसीलदार ज्योती पवार यांनी लेखी निवेदन दिले. गावकऱ्यांनी निवेदनात नमूद केले, शासन निर्णयानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सरकारी व गायरान जमिनीवरील अतिक्रमणे काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र या जागेंवर गेल्या 45 वर्षांपासून नागरिक स्थायिक असून ग्रामपंचायत नोंदी व सातबारा नोंदीत त्यांचा समावेश आहे. शिवाय ते घरपट्टी व नळपट्टीचे कर नियमित भरत आहे. अतिक्रमण कारवाई 16 ऑगस्टपासून सुरू होणार असल्याचे कळल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारवाई थांबवून सदर घरे शासनाच्या नियमानुसार नियमित करण्यात यावीत अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. यावेळी सरपंच किशोर प्रभाकर चौधरी, उपसरपंच डॉक्टर शरीफ पठाण, माजी सरपंच साहेबराव दगडखैर, सदस्य गंगाधर साबळे, मनोज गायके, युसुफ पठाण, अफसर पठाण, हारून पठाण, दादा मेरठ, कालू पठाण, पिनू जाधव, कृष्णा भंडारे, मोहसिन पठाण, निजाम शेख व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही नवगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी तहसीलदार मॅडम यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. कारण आमचं जे नवगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुळजापूर गाव आहे ते पुनर्वसित गाव आहे आणि आम्हाला ग्रामपंचायतला त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याच्या नोटीस आल्या होत्या आणि त्या नोटीस आल्यामुळं त्या ठिकाणी सर्व नागरिक भयभीत झाले. कारण जवळपास तुळजापूरला 1978पासून त्या ठिकाणी नागरी वस्ती आहे आणि 1978पासून त्या ठिकाणी लोक घरपट्टी, नळपट्टी हा टॅक्स भरतात. त्या ठिकाणी आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही त्यांना घरकुल देखील दिली आणि आता ऐन पावसाळ्याच्या तोंडावर त्या ठिकाणी शासनाने अतिक्रमण काढण्याच्या ज्या नोटीस काढलेल्या आहे त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि आज आम्ही तहसीलला मी स्वतः सरपंच असेल, उपसरपंच असेल, माजी सरपंच असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ तहसीलदार मॅडमला भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं की हे लोक 20 वर्षा जवळपास 40 वर्षापासून राहतात आणि ह्या लोकांना त्या ठिकाणी न्यायमकुल करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यानंतर आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आपल्या तालुक्याचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या माध्यमातून देखील आम्ही हा प्रस्ताव पूर्ण तयार करून पाठपुरावा करून जे हे या ठिकाणी नागरी वस्ती आहे ही नागरी वस्ती आम्ही कायमस्वरूपी त्यांना त्या ठिकाणी घरं हे करून देणार आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी तहसीलला आलतो आणि सविस्तर चर्चा झाल्यानंतर सर्वांचं त्या ठिकाणी तहसीलदार मॅडमनी समाधान देखील केलेले आहे आणि मी हा प्रस्ताव करून लवकरच आमदार विलासबापू भुमरे यांच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला दाखल करणार आहे.